मुंबईतील कबूतरखान्यांवर कारवाईवरून नवा वाद निर्माण झालाय. कबूतरखान्यांवर होत असलेल्या कारवाईला जैन समाजाने विरोध केला. रविवारी यासाठी शांतिदूत यात्रा सुद्धा आज काढण्यात आली आणि त्यामुळे आता कबूतरखान्यांवर कारवाई होणार का असा प्रश्न निर्माण झालाय. पाहूयात.
दादरच्या कबूतरखान्यावर सध्या अशी ताडपत्री टाकलेली आहे. शुक्रवारी रात्री मुंबई महानगरपालिकेचं एक पथक हा कबूतरखाना तोडण्यासाठी आलं होतं. मात्र जैन समाजाच्या काही जणांनी कारवाईला विरोध केला. मोठा पोलीस फौजफाटा असूनही पालिकेला कबूतरखाना तोडता आला नव्हता. त्यानंतर शनिवारी संध्याकाळपासून महापालिकेनं ताडपत्री लावून दादरचा कबूतरखाना बंद केलाय. या ठिकाणी धान्य घालण्यास बंदी घालण्यात आली असून धान्य टाकताना आढळल्यास त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशाराही पालिकेकडून देण्यात आलाय. दुसरीकडे या कबूतरखान्यांवर होत असलेल्या कारवाई विरोधात जैन समाज रस्त्यावर उतरलाय. शांतिदूत यात्रा काढून मूकप्राण्यांवर कारवाई कशासाठी असा सवाल विचारण्यात येतोय.
माझं असं मत आहे की नॅशनल पार्क, आरे कॉलनी तिथे आपण जनावरांचं मुक्त विचरण आहे, तर ते कबुतरांचा पण तिथे कमीत कमी सुरू केला पाहिजे. त्याशिवाय जिथे लोकांचं वास्तव्य नाही आहे, असा कमी वास्तव्य आहे, रेसकोर्स आहे, बीकेसी आहे, आता त्या कोस्टल रोडमध्ये मोठे मोठे गार्डन निर्माण झाले, तिथे पण हा पर्याय व्यवस्था केली पाहिजे जोपर्यंत यांचा फायनल काय रिझल्ट होत नाही. असा आपण सरसकट निर्णय करून टाकला आणि त्याने परमनंट करून टाकला तर पूर्ण देशामध्ये हा सुरू होईल.
मी जेव्हा रोडनी प्रवास करतो, हे लोक सकाळी जेव्हा कबूतर उडतात तर एक तर शर्ट वगैरे जे त्याच्यावर घाण करतात आणि श्वास घ्यायला इतका त्रास होतो. जे पण लोक आहेत ते सकाळी सात ते नऊ ज्यांनी जे प्रोटेस्ट करतायत ते सकाळी सात ते नऊ इथे यायचं आणि बघायचं की काय होतं. श्वास घ्यायला सुद्धा प्रॉब्लेम आहे. आणि जे जैन लोक आहे मी त्यांचा सन्मान करतो, ते लोक खूप चांगले आहेत, पण हे जे विरोध प्रदर्शन करतायत हे चुकीचं आहे.
मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार महापालिकेनं शहरातील कबूतरखान्यांवर कारवाई सुरू केली आहे. कबुतरांची विष्ठा आणि पिसांमुळे श्वसनाचे आजार होतात, त्यामुळे मुंबईतील कबूतरखाने बंद करावेत अशी मागणी अनेक वर्षांपासून होतीये. त्यानुसार कबूतरखान्यांवर कारवाईचा बडगा उगारण्यात आला. तर फक्त पशु पक्ष्यांना टार्गेट का केलं जातंय असा सवाल जैन समाज विचारतोय. तर कबुतरांमुळे कोणालाही काहीही त्रास होत नाही. या भागातील बिल्डर्सची घरं विकली जात नाहीत, त्यामुळे कबूतरखाना हटवण्याचा घाट घातला जात आहे असा आरोप स्थानिकांनी केला.
हाथ जोड़ के विनती है बीएमसी से, इन बेजुबानों को मत मारो बिना मौत. हाथ जोड़ के विनती है इनसे, इनको मत मारो. आज इतने कबूतर किधर जाएंगे?
कुछ मत समझो, इंसान की दर्द रहता है तो सब समझते हैं, इनका कौन सुनेगा।
बड़े दुख की बात है, एक ये जीव जो अनबोला है, इसके इनको कौन मतलब इनकी कौन सुनवाई करेगा। और मैं तो ये बोलता हूँ कि इतने रोड पे जो मांस बेच रहे हैं उनके बारे में कोई ऑब्जेक्शन ही नहीं हो रहा है और उनसे कोई रोक नहीं हो रहा है। एक ये जो जीव बोल नहीं सकता है और ये सबसे सादा जीव यही है जो इसके प्रति इन लोग और बीएमसी और पुलिस इतने बड़े बड़े ऑफिसर, इन लोग तो कम से कम मैं, मैं बोलता हूँ इनके तरफ से भी इन लोग कुछ बोलने चाहिए। अरे पैसे के लिए बिक गए इन लोग।
तर कबुतरांना खायला घातल्याप्रकरणी मुंबईमध्ये शनिवारी माहीम पोलिसांकडून पहिला गुन्हा दाखल करण्यात आलाय. माहीमच्या एल जे रोडवर कबुतरांना खाद्य घातल्यामुळे एका कार चालकावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. कबुतरं हानिकारक नाहीत, उलट चरस, गांजा, अफू यासारख्या गोष्टी आरोग्यासाठी अधिक धोकादायक आहेत, त्या गोष्टी बंद करायला हव्यात अशी जैन समाजाची भूमिका आहे. मुंबई महापालिकेचं धोरण अन्यायकारक आहे असा आरोप जैन समाजाच्या धर्मगुरूंनी केलाय. आता महायुती सरकार आणि पोलीस याबाबत काय भूमिका घेणार आणि दादरसह मुंबईतील इतर कबूतरखान्यांवर कारवाई होणार का हे पाहावं लागणार आहे. निखिल चव्हाण, pudhari news, Mumbai.